नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये चाललेलं विशेष अधिवेशन आणि या विशेष अधिवेशनामध्ये झालेल्या कारभाराबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. नीट परीक्षेमध्ये झालेला भ्रष्टाचार, झालेली पेपरफुटी, त्यामुळे देशभरातील विद्यार्थ्यांनी संसदेवर घेराव टाकला, आंदोलन केलं आणि म्हणून संसदेचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्याकडं हा विशेष प्रश्न आहे, याच्यावर चर्चा करा, सरकारने याच्यावर उत्तर द्यावे अशी मागणी केली. परंतु लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी राहुल गांधी यांचं म्हणणं ऐकलं नाही, त्यांनी माईक बंद केला. त्यामुळं लोकसभेमध्ये गदारोळ निर्माण झालेला आहे. तशाच प्रकारे राज्यसभेमध्ये देखील उपराष्ट्रपती सभापती जगदीप धनखड यांनी देखील विरोधी पक्षनेते खडगे यांना नीटबाबत चर्चा करा असं म्हटलेलं असताना त्याबद्दल चर्चा घडून आणली नाही. राष्ट्रपतीच्या अभिभाषणानंतर ही चर्चा घडेल असं वर्तवणूक केल्यामुळं संसदेच्या दोन्ही राज्यसभेमध्ये देखील गदारोळ झालेला आहे आणि सक्षम विरोधी पक्षांनी सत्ताधारी पक्षाला धारेवर धरलेला आहे. ओम बिर्ला यांच्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला आणि विरोधकांना कुठल्याही प्रकारचा वाव द्यायचाच नाही असं ओम बिर्ला यांनी ठरवल्याचं दिसत आहे. पण प्रबल विरोधी पक्षनेते असल्यामुळं राहुल गांधी यांनी हा मुद्दा घेतला. देशभर असलेले विद्यार्थी नीट परीक्षेमध्ये झालेला जो काही भ्रष्टाचार आहे, जो काही पेपरफुटी आहे, त्यामुळं देशातील अनेक विद्यार्थ्यांवर नुकसान झालेलं आहे. लोक अभ्यास करतात आणि पैसे देऊन लोक पास होतात, गडबड करतात आणि हे 7 ते 8 वेळा झालेलं आहे आणि याचा प्रचंड रोष विद्यार्थ्यांवर आहे. असं असताना लोकसभेमध्ये विशेष चर्चा या ठिकाणी घडू न दिल्यामुळं विरोधक यांनी सरकारला धारेवर धरलेलं आहे. पंतप्रधान मोदी असोत किंवा शिक्षण मंत्री असोत यांनी या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. पण तसंही देखील लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये नीट परीक्षेबद्दल विरोधकांना संधी न दिल्यामुळं विरोधकांनी नाराजी व्यक्त केली आणि गदारोळात हा सदरचा अधिवेशनात सांगता झाली, स्थगित देण्यात आली. तर उद्या कशा प्रकारे कारभार चालतो ते बघूया. राष्ट्रपतीचं अभिभाषण आहे, त्याबद्दल राष्ट्रपती काय विषय करतात, याबद्दल आपलं म्हणणं काय आहे, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.